वानरापासून पिकांचे मोठे नुकसान होत आहे. वानरांचे बंदोबस्त करावा, शेतकऱ्यांची मागणी. दिवसेंदिवस वानरांची संख्या वाढत आहे आणि गेल्या काही दिवसांपासून शहरात आणि शेतात वानरांची संख्या वाढली आहे, ज्यामुळे अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. हुलसूर येथील शेतकऱ्यांनी मंगळवारी ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन वानरांचे लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी निवेदनाद्वारे देण्यात आले. वानरे शेतात पेरलेले उडीद, मूग, सोयाबीन आणि तूर व विविध पिके खाऊन नष्ट करत आहेत. आम्ही वन विभागाचे अधिकारी आणि ग्रामपंचायत विकास अधिकाऱ्यांना अनेक वेळा निवेदन व तोंडी माहिती दिली आहे, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. काही दिवसांत वानरांना पकडून घेऊन जावे, अन्यथा आम्ही ग्रामपंचायत कार्यालयासमोर धरणे देऊ, अशी मागणी प्रगतिशील शेतकरी विनायक बापूराव पाटील आणि मनोहर पाटील यांनी केले आहे. वेळेवर पाऊस न पडल्याने शेतकरी अडचणीत आहेत. एकीकडे पाऊस धोका देत आहे, तर दुसरीकडे हरिण आणि रानडुकरांचा धोका वाढला आहे. शेतकऱ्यांनी पेरणीवर खूप पैसे खर्च केले आहेत. वानरांच्या दहशतीने शेतकरी कंटाळले आहेत. जिल्हा प्रशासनाने याकडे लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. पीडीओ व ग्रामपंचायत अध्यक्ष यांच्या अनुपस्थितीत ग्रामपंचायत अध्यक्ष व पीडीओ यांना लिहिलेले निवेदन पत्र डाटा ऑपरेटर राहुल बिरादार यांना सादर करण्यात आले. यावेळी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष संजूकुमार भुसारे, प्रगतिशील शेतकरी विनायक बापूराव पाटील, मनोहर पाटील, बाबूराव गुत्ते, रामराज पाटील, शिवाजी भगुवाले, तानाजी भगुवाले, बाबूराव गुरव, दत्तू भुसारे, रवींद्र देवनाळे, शिवकुमार स्वामी, अफजल मिया जंगी, जगन्नाथ मेहकरे, महेश मेहकरे, दयानंद गायकवाड आदींसह अनेक शेतकरी उपस्थित होते.